Shree Swami Samarth. तर आजचा हा संदेश तुला स्वामींचं दर्शन घडवून देईल. खूप मोठं आजचा हा योग आहे. आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूपच चांगला होणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर याच्यामध्ये तुला स्वामींचं दर्शन कुठे ना कुठेतरी घडणार आहे. फक्त हा संदेशचा शेवट चुकवू नको, नाहीतर येणारा काळ तुझ्यासाठी खूपच धोकादायक ठरणार आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुझ्या मनामधल्या सर्व काही इच्छा आज लवकरात लवकर पूर्ण होईल, तेव्हा जेव्हा तू हा संदेश प शेवटपर्यंत ऐकशील. हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा संदेश साधा नाही आहे. तुला वाटत असेल हा संदेश खूप साधा असेल तर तू हा संदेशला दुर्लक्ष करून जाऊ शकतो, पण हा संदेश खूप एकामध्ये ऐक, म्हणजे तुझ्या वाटेला सर्व येणारे सर्व दुःख आज नाहीसे होतील. तू हा संदेश डोळे बंद करून एकदा ऐक, तुझ्या जीवनामध्ये काय प्रभाव पडेल कमेंटमध्ये नक्की कळव, ज्याने असेच संदेश तुझ्यापर्यंत येत जातील. आजचा हा संदेश बघितल्याशिवाय कोणीही जाऊ नका, कारण जर का तुम्ही हा संदेश दुर्लक्ष केला तर तुमच्याकडून खूप मोठी चुकी घडण्याची संभावना आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. जर का तुम्ही खरंच स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे जा. सहा तासात तुम्हाला आनंदाच्या बातम्या येतील. स्वामी म्हणतात आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप मोठा होणार आहे. तेव्हा जेव्हा हा तू संदेश खूप एका मनाने आणि शांततेत ऐकशील. स्वामी काय सांगतात, तुझ्या पाठीशी मी तेव्हाच राहीन जेव्हा तू काही स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी चांगलं करशील. कधीही कोणावर जळू नको. तुझ्यामध्ये जर का खरंच काही करण्याची हिंमत असेल तर ते करून दाखव, पण कधीही कोणावर जळू नको. कारण दुसऱ्यांचं चांगलं बघितल्याने आपलंही चांगलंच होतं आणि दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलंही वाईटच होतं. आता तूच ठरव, तुला स्वतःचं चांगलं करून घ्यायचं आहे का दुसऱ्यांचा वाईट विचार करून स्वतःचं खूप वाईट करून घ्यायचं आहे. स्वामी काय सांगतात का दुसऱ्यांसंग चांगलं वागल्याने आपलंही चांगलंच होणार आणि दुसऱ्यांसंग वाईट वागल्याने आपलेही कर्म वाईटच होणार. स्वामी म्हणतात का कोणाची नेहमी मदत करत राहा, कोणी अडचणीत दिसल्यास त्याची मदत कर, म्हणजे तुझ्या पण वाटलं जरी दुःख येणार असन तरी ते नाहीसे होतील. स्वामी म्हणतात का मुख्य प्राण्यांना नेहमी जीव लाव, त्यांची मदत कर आणि त्यांच्यासोबतही चांगलंच वाग. स्वामी म्हणतात बाळा, खूप मोठे दुःख तुझ्यावर येतील, पण त्याला समोर जाण्याची ताकद तुझ्यामध्ये ठेव. कारण देव सोडल्याने आणि आईबाप सोडल्याने कोणीही कोणाचं नसतं. तुझ्या कधी कोणी मदतीला येईन असा विचारही करू नको. स्वामी तुझ्या मदतीला कायम येतील, पण स्वतःमध्ये हिंमत ठेव.
अडचणींना समोर जाण्याची ताकद ठेव. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.